शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे डीजी मुंबई समन्वयक स्वप्नील सीताराम म्हात्रे व शाखा क्रमांक एकशे सत्तरच्या महिला शाखा संघटक सोनाली म्हात्रे यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे विभागातील गोविंदा पथकांना शिवसेना सचिव पराग डाके, माजी नगरसेवक मच्छिंद्र कचरे यांच्या शुभहस्ते टी शर्ट वाटप करण्यात आला. यावेळी शाखा प्रमुख मालिकेत सिंग, उपशाखा प्रमुख मनीषा आपके, धनाजी मोकल, सुनील जाधव, शैलेश शिगवण, निझाम कुरेशी, फिरोज कुरेशी, निझाम अन्सारी, खालिद दलवी व विभागातील नागरिक व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.